नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे नीरा येथून. नीरा येथून जाणाऱ्या नीरा मोरगाव मार्गावर अपघात होऊन एक विद्यार्थिनी गंभीररित्या जखमी झाली. नीरा येथील वार्ड नंबर 5मधून जाणाऱ्या या मार्गावर रस्त्यावर खड्डे पडल्याने या खड्ड्यामध्ये या विद्यार्थिनीची मोटरसायकल पडली आणि यामध्ये ती गंभीररित्या जखमी झाली. यानंतर नीरा येथील वार्ड नंबर 5मधील ग्रामस्थांनी एकत्र येत मोठा संताप व्यक्त केला आहे, कारण या ठिकाणी असलेलं जे गटर आहे किंवा जे चेंबर आहे ते तुंबलेलं आहे आणि त्याचं पाणी हे रस्त्यावर येते आणि त्यामुळंच नीरा मोरगाव रस्ता हा खराब होतो आहे. त्या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडत आहेत आणि या खड्ड्यांमध्ये अपघात होऊन अनेक मोटरसायकल या पडत आहेत. त्याबरोबर मोटरसायकलवरील लोक हे गंभीर जखमी होत आहेत. त्याचबरोबर ज्या कार्स आहेत किंवा मोठी वाहनं आहेत ही देखील त्या खड्ड्यात आदळून त्यांचं देखील नुकसान होते. मात्र नीरा ग्रामपंचायतला वारंवार सांगून देखील हे पाणी थांबवलं जात नाही आणि त्यामुळेच लोकांना अपघाताला सामोरं जावं लागतं असा आरोप नीरेचे ग्रामपंचायत सदस्य संदीप धायगुडे यांनी केला आणि या संदर्भात त्यांनी सकाळी त्या ठिकाणी आंदोलन देखील केले. नीरा ग्रामपंचायतीचा निषेध देखील त्या ठिकाणी करण्यात आला आणि जर हे गटर लवकर बंद नाही करण्यात आलं किंवा हे पाणी लवकर बंद नाही करण्यात आलं तर आंदोलनाचा इशारा देखील या ग्रामस्थांनी दिला आहे.
रस्त्यावरील खड्डे बुजलेच पाहिजे, बुजलेच पाहिजे. रस्त्यावरील खड्डे बुजलेच पाहिजे, बुजलेच पाहिजे.
नमस्कार, मी संदीप मुकुटराव धायगुडे, ग्रामपंचायत सदस्य नीरा शिवतक्रार. मी सर्वप्रथम ग्रामपंचायत नीरा शिवतक्रारचा जाहीर निषेध करतो, कारण या दगडे वस्ती या रस्त्यावरती 2 खड्डे पडलेले आहेत. ग्रामपंचायत प्रशासनाला मी वेळोवेळी सांगून सुद्धा प्रशासन दखल घेत नाही. तरी पण मी त्यांना विनंती करतो की कसल्याही पद्धतीमध्ये ह्या 2 दिवसामध्ये हे खड्डे बुजवण्यात यावे. ग्रामसेवक साहेब, सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे की गेल्या 15 दिवसामध्ये बाळू पाटलाच्या वाडीमध्ये जी घटना झाली तशीच घटना जर भविष्यकाळामध्ये इथे घडली तर याला फक्त ग्रामपंचायत प्रशासन जबाबदार राहील, हेच मी सांगतो. आणि मी हे जर खड्डे आणि हे जे गटर, जे गटरामुळे लिकेज होऊन हे रस्त्यावरती पाणी येतंय आणि हा रस्ता खराब होऊन हे खड्डे पडलेले आहेत आणि जर भविष्यकाळामध्ये जर एखादी दुर्घटना घडली तर त्याला सर्वस्वी आपण जबाबदार राहचाल. आणि हे खड्डे जर 2 दिवसामध्ये आणि इथला पाण्याचा प्रश्न जर 2 दिवसामध्ये नाही मिटला तर मी स्वतः आणि इथले ग्रामस्थांना घेऊन आम्ही ग्रामपंचायतीला टाळे ठोकू, एवढीच विनंती करतो. तशी वेळ तुम्ही आमच्यावरती आणू नका. सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, मी तुम्हाला मनापासून हात जोडून विनंती करतो की लोकांशी जीवाशी तुम्ही खेळू नका. थांबतो, धन्यवाद.
मित्रांनो, आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच प्रकारची माहिती तुम्हाला जर वेळोवेळी पाहिजे असेल तर आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.